कासवे या गावात खळवाडी भागात जुन्या भांडणाच्या कारणावरून एका 33 वर्षीय तरुणाला चार जणांनी शिवीगाळ करून काठीने व विड्याने मारून दुखापत केली. ही घटना दिनांक 21 june शनिवार रोजी सायंकाळी घडली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक 21 june रोजी रात्री 11 वाजून 39 मिनिटाला चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा, PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.
कासवे या गावात खळवाडी हा भाग आहे. या खळवाडी भागात महेंद्र विलास सपकाळे वय 33 वर्ष या तरुणाला जुन्या भांडणाच्या कारणावरून संजय नथ्थू सपकाळे, संतोष नथ्थू सपकाळे, लताबाई नथ्थू सपकाळे व प्रतिभा संजय सपकाळे या चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. काठीने मारून, विड्याने मारून त्याला दुखापत केली.
तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संतोष चौधरी करीत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा Goa. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.